हॅलो, गुड आफ्टरनून. कारण की आत्ता वाजलेले आहेत साडेबारा आणि मी आत्ता व्लॉग चालू करते. तर आजचा मी मोठा व्हिडिओ बनवणार आहे. अथांगला सोडून आले, माझं काम होतं ते तिकडून आवरून मी आत्ता घरी आले. घरातले कपडे वगैरे अजून धुवायचे आहेत, म्हटलं थोडंसं शूट करूया. आणि आज आहे गुरुपौर्णिमा, तर गुरुपौर्णिमेच्या तुम्हाला सगळ्यांना खूप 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 मनापासून शुभेच्छा. तुमचा आजचा दिवस खूप आनंदी समाधानाचा जावो. प्रत्येक जण आपापल्या मंदिरामध्ये जातील ज्यांना जवळ असतील. आम्हीसुद्धा जाणार आहोत, पण संध्याकाळी, आता नाही, संध्याकाळी सगळी आली की नंतर आम्ही दर्शनासाठी जाऊ. तर मी ना सकाळी गंमत केली तर ती तुम्हाला मी दाखवते. तर आज सकाळीच आमच्या इथे आली होती केसांवर भांडी देणारी. बरेच दिवस मी वाट बघत होते पण ती काय आलेली नाही. मग आमची जी रोजची असते ती आम्हाला व्यवस्थित भांडी देते, बाकीचा कोण कोण येतात त्यांच्याकडे काय मी देत नाही. तर ती ना कधीतरी अशी वर्षाने दीड वर्षाने अशी कधी तिला आठवण पडेल तेव्हा ती येत असते. तर नेमकी आज सकाळी ती आली आणि माझ्याकडे भरपूर असे केस साठलेले होते, जवळजवळ वर्षभराचे म्हणा. तर मी घेतली आहेत मस्तपैकी भांडी भरपूर अशी, तुम्हाला दाखवते किती घेतली आहेत ती. तर स्टार्टिंगला आहे ही, हिला काहीतरी म्हणतात, काहीतरी म्हणत असते हिला. हे मासे करण्यासाठीचं आहे, बऱ्यापैकी जाड आहे आणि त्याच्यावरती हा एक झाकण पण घेतला आहे. झाकण काही इतका मजबूत नाही, थोडासा पातळच आहे. त्याच्यानंतर ही चरवी आणि त्याला इथे झाकण पण दिलेलं आहे. आता काढून नाही दाखवत पण दाखवते असंच. तर हे एक भांडं घेतलं आणि ह्या दोन छोट्या छोट्याशा पातेल्या, पातेल्या मस्त मजबूत आणि बऱ्यापैकी जाड आहेत, त्याच्यामुळे ह्या एक घेतलेल्या आहेत दोन. आणि हे छोटे छोटे पातेले आहेत ते मी गावाला देणार आहेत. आणि हे मोठं पातेलं आहे ते मला मासे शिजवायला मी ठेवणार आहे. तर अशी ही मी सकाळी सकाळी मी शॉपिंग केलेली आहे. मला सगळे हसत होते घरातली, पण मला आहे असा नाद केस साठवायचे आणि भांडी घ्यायची. आज आमच्या इथल्या मठामध्ये आहे महाप्रसाद दुपारी, तर आमच्या इथले सगळीजणी जाणार आहेत. तर मला पण म्हणत होते सकाळी की तू पण चल म्हणून, पण मी काय जाणार नाही आहे, कारण का तिथे बराच वेळ लागतो ना. मागच्या वेळेचा माझा एक्सपिरियन्स फार असा चांगला नव्हता तिथला महाप्रसादाच्या बाबतीतला, तर त्याच्यामुळे मग मी नाही जाणार आहे. आणि संध्याकाळी मग दर्शन घेऊन येऊ. आणि दुपारी गेलं तरी आपण अथांगला आणायला मग त्या टायमिंगमध्ये माझं काही जुळणार नाही, त्याच्यामुळे म्हटलं महाप्रसादाला ह्यावेळेस नाही जायचं. घरी केलं आहे सकाळीचं जेवण, आमटी नाही आहे आज, भात आणि रस्सा भाजी आहे तर ती खाऊन घेईन. आणि बघू आता अथांगला जाईपर्यंत माझे कपडे वगैरेच धुणं होईल, बाकीचं काम काय होणार नाही. इथे बसले, ह्या एवढ्या पिशव्यांच्या घड्या मारून ठेवलेल्या आहेत, बघू कधी शिवायला टाईम मिळतो आहे तो. चल, तर घरचं सगळं आवरलं आणि अथांगला शाळेतून आणायला गेले. आता अथांगची शाळा सुटलेली आहे आणि आम्ही रस्त्याने चालतोय. अथांगला आज सिव्हिल ड्रेस होता तेव्हा अथांग छान छान कपडे घालून गेलेला. आज गुरुपौर्णिमा असल्यामुळे त्यांचं शाळेत सेलिब्रेशन होतं. अथांग हाय कर. तर आता आहे असं आहे आमच्या अथांगचा ड्रेस. आपण ड्रेस दाखव, किती छान ड्रेस आहे ना. आणि अथांग टीचरना फ्लावर पण घेऊन गेला होता. दिलंस ना फ्लावर? हां. तर असं सगळं आहे. आता दमलो आहे, हळूहळू चालत जातो आहे घरी. आणि आज अथांगला स्कूल बॅग नव्हती, ओनली टिफिन बॅग होती, ती इथे माझ्या आहे हातामध्ये. आता आम्ही घरी आलेलो आहोत आणि अथांगचे हातपाय वगैरे धुवून झाले. मस्त असा फॅन लावलेला आणि फॅनजवळ बसलेला आहोत. भरपूर असं दमायला झालेलं आहे. आणि नंतर अथांगचं शाळेतलं जे सेलिब्रेशन होतं त्याचा व्हिडिओ मी पुढे टाकेनच. मग मजा आली शाळेत?
हा.
कसं सेलिब्रेशन केलं?
छान.
काय काय केलेलं होतं?
सेलिब्रेशन अशी पाटी लावली भिंतीला आणि म्हणजे असं झाड लावलेलं आणि मध्ये असं हे लावलेलं, हे काय ते म्हणजे असं
हम्म. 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 आणि देवबाप्पा पण होते?
सगळे देव पप्पा होते. आणि ते गोष्ट काय सांगितलं माहितीये काय?
हम्म, सांग.
मला आठवत नाही बघ,
कोणती गोष्ट सांगितली?
मला माहित नाही.
आठवत नाही? कसे? आता म्हणालास गोष्ट काय सांगितलेली माहिती आहे का? दुपारी मस्त आराम वगैरे केला आणि नंतर उठलो, चहा वगैरे झाला. आणि अथांग आता घरी नाही आहे, कारण अथांग गेलेला आहे सानिकाबरोबर. सानिका आज लॅपटॉप घेते आहे. आजचा दिवस पण चांगला आहे आणि तिला ते तिच्या कॉलेजसाठी वगैरे लागतं, आपल्याला काही त्यातलं जास्त कळत नाही असं ती म्हणते, तिला काय ते अकाउंटला वगैरे लागतो, तर त्यासाठी ती आज लॅपटॉप घेते. तर सोनू, सानिका, अथांग, अथांगचा बाबा कामावरून डायरेक्ट येणार आहे. तर असे ते सगळेजण गेलेत लॅपटॉप घ्यायला. मी जेवण करण्यासाठी घरी थांबलेली आहे, पण आपलं काही तिथे सगळ्यांचं काम नसतं आणि आपल्याला काही त्यातलं कळतसुद्धा नाही. तर आत्ता दिवाबत्ती वगैरे करून घेते, जेवण करते, तोपर्यंत ते येतील आणि त्यानंतर मग आम्हाला जायचं आहे मंदिरात. तिथलंसुद्धा शूट करेन, थोडंफार दाखवते. तर चला.
आई लॅपटॉप
काय कुठं आहे? ओपन करून दाखव.
आता ओपन करायचं
नंतर आधी फ्रेश होऊया आपण.
नाही, तो आई आई ओपन कर बघ, तो बघ, तो ओपन कर. अरे अरे I open.
चप्पल काढ आधी.
चप्पल काढ.
ए माझं नको.
हाय, खुश फायनली लॅपटॉप आला.
बाबू साईड दे.
लॅपटॉप दिस अरे अरे लॅपटॉप दिसत नाही.
लॅपटॉप आला फायनली. ये बाबू, खोलूया आणि इकडे तू.
खोल बाबू खोल.
सानिका बोल काहीतरी.
आई बाबा,
फायनली एक ड्रीम कम्प्लीट.
आई आई
बॅग पण फ्री भेटली, भारी आहे.
हां
दादा, आई
हां,
ये ये, कैची आण, कैची. मोरया ये.
आता मला असं वाटतंय त्याच्यासाठीच घेतलेला आहे.
हे खालचं झालंच ना.
फॉललान.
आता देणार नाही बघ. या इथे सगळं. हा आण ते पण.
आलं लगेच पार्सल आलं. हे बटन कुठे गेलं?
येस बाबू, लॅपटॉप आला. ऑन कसं करायचं बोलली ती?
हे लावायला लागतं, असंच नाही ऑन होत.
ला
माऊस.
तर फायनली आज आमचा सानिकाचा चांगल्या मुहूर्तावर असा लॅपटॉप आलेला आहे.
येस, आता
जेणेकरून वर्षभर
तिची बरेच दिवसाची अशी विश होती की लॅपटॉप घ्यायचा लॅपटॉप घ्यायचा, पण बरेचसे प्रॉब्लेम येत होते त्याचा, सगळ्या बाजूनी होत नव्हतं मॅनेज.
या या काय करायचं असतं? काय करायचं?
आणि ते फायनली आज आम्ही त्याला मुहूर्त काढला आहे. आणि हा इथे बघू शकता सानिकाचा मस्त असा लॅपटॉप आहे.
आणि सानिकाचा चेहरा पण, तुम्ही सानिकाचा चेहरा पण बघू शकता किती खुश आहे.
आता आणायला गेलेला होता. होय, हां, कशाला लढलास?
उगाच मी लढलो ना. नाही, तू काय म्हणलीस लॅपटॉप आणायला जायचं.
हम्म,
मला वाटलं ते ही मालगुंड जाते की काय, मला वाटलं लॅपटॉप आणायला जाते.
म्हणून हे काय तर इथे आहे सानिका. आणि सानिका खुश, कसं वाटतंय?
खुश, मस्त एकदम.
एकदम छान ना? आता सनू
हाय,
कसं वाटतंय तुला?
छान.
छान वाटतंय.
सगळ्यात जास्त एक्सायटेड सोनूच, कारण सोनूला <laughs> जास्त वापरायचं आहे, होय ना?
होय.
तसं नाही. आणि हे पण सांग की सानिकाच्या स्वतःच्या कमाईची, सानिकान स्वतःच्या कमाईचा लॅपटॉप पहिल्यांदा घेतला, म्हणजे पहिली वस्तू घेतली.
या या.
आता दे बाप्पा कर लॅपटॉपला, तिथे कडेला लावते तर ह्याचंच नको.
इथे इथे लावते.
हां,
थांब थांब.
मला पण दाखव. त्यानंतर मग आम्ही गेलो दत्तगुरूंच्या मठामध्ये. गर्दी अजिबात नव्हती, त्याच्यामुळे दर्शन वगैरे खूप छान झालं. तर असा गेला आमचा आजचा दिवस. चला बाय.